वरणगाव सिव्हील सोसायटी आयोजित मॅरेथॉन स्पर्धेच्या किटचे अनावरण. वरणगाव सिव्हील सोसायटी मार्फत मासाहेब जिजाऊ जयंती निमित्त 12 जानेवारी रोजी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. त्या मॅरेथॉन स्पर्धेच्या किटचे अनावरण सोहळा आज दि. 9 रोजी वरणगाव पोलीस स्टेशन येथील सभागृहात आयोजित करण्यात आला होता. प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वरणगाव सिव्हील सोसायटीचे सभासद डॉ. अनिल हरी शिंदे होते. प्रमुख अतिथी म्हणून मॅरेथॉनचे ब्रँड अँबेसॅडर वीरेंद्र फिरके, तसेच प्रायोजक म्हणून रिहदयम हॉस्पिटल भुसावळचे डॉक्टर कुशल पाटील व विवेक अंबोरे, विघ्नहर्ता न्यूरोस्पाइन हॉस्पिटल भुसावळचे डॉक्टर लोकेश नेहते, गोल्डन our hospital भुसावळचे doctor Sahu Bhoite, hospital वरणगावच्या संचालिका सौ अनुजा भोईटे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत माळी तसेच आभार प्रदर्शन डॉक्टर राहुल भोईटे यांनी केले. अजय पाटील यांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. मॅरेथॉन किटचे प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वरणगाव सिव्हिल सोसायटी सभासद राहुल सोनवणे, गोपाळ गावंडे, कमलेश येवले, सचिन बेलुकर, दीपक सोनार, हेमंत पाटील, अक्षय भावसार, रामचंद्र पाटील, श्रद्धा चौधरी, नंदिनी माळी, सोनाली पाटील यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमात पत्रकार सुरेश महाले, मनोहर लोणे, राजू खडसे यांची प्रमुख उपस्थिती होती. वरणगाव महाविद्यालयाचे जवळजवळ 45 विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
धरणाचा बॅकवॉटर, त्या बॅकवॉटरमध्ये 1.8 किलोमीटर म्हणजे 2 किलोमीटर तुमची स्विमिंग असते आणि हे तिघी इव्हेंट बॅक टू बॅक असतात. तर त्याच्यामध्ये स्विमिंग केल्यानंतर लगेच तुम्हाला तुमचे सायकल, आदल्या दिवशी सायकल ते सगळं रेडी केलेलं असतं तुमचं सगळं. सायकलिंग, स्विमिंग झाल्यानंतर तुम्हाला लगेच 90 किलोमीटर सायकलिंग करायची असते. सायकलिंग फिनिश केलं की लगेच तुम्हाला लगेच रनिंग करायची असते, 21 किलोमीटर रनिंग. हे सगळे तिघे इव्हेंट बॅक टू बॅक असतो आणि याला टाईम लिमिट असते. याला 8 तासाचा कट ऑफ असतो याला. मी तो 7 तासात पूर्ण केलेला होता.
मी डॉक्टर राहुल भोईटे, वरणगाव सिव्हिल सोसायटी सदस्य. मा जिजाऊच्या जयंती उत्सवासाठी आणि विथ हार्ट फॉर हार्ट हे स्लोगन घेऊन वरणगाव सिव्हिल सोसायटीने रन फॉर वरणगाव हा रन आयोजित केलेला आहे. जिजाऊ जयंती म्हणजे 12 जानेवारी रविवारी वरणगाव इथे होणाऱ्या या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये उदंड प्रतिसाद लाभत आहे. अजूनही रजिस्ट्रेशन सुरू आहेत. हे मॅरेथॉन 5 आणि 10 किलोमीटरसाठी आहे.
5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर धावण्यासाठी स्पर्धक फुलगाव उड्डाणपूल वरणगाव इथून सुरुवात करतील आणि 10 किलोमीटरसाठी ऑर्डनन्स फॅक्टरीतल्या DSC लाईनपासून ते परत वळतील. अशा प्रकारचा हा रन पूर्ण करणाऱ्यांसाठी सर्टिफिकेट आणि मेडल्स उपलब्ध आहेत. तर अनेक बक्षिसं रनर आणि विनर या दोघांसाठी प्रत्येक वयोगटानुसार, म्हणजे 0 ते 16, 16 ते 35 आणि 35च्या पुढचे आणि दोन्ही स्त्री आणि पुरुष याच्यासाठी आयोजकांनी ठेवलेले आहेत. तर व्यायामाचं महत्त्व सर्व समाजाला पटावं, लोकांनी व्यायाम करायला सुरुवात करावी आणि तंदुरुस्त राहावं यासाठी वरणगाव सिव्हील सोसायटी दरवर्षी हा रन आयोजित करत असते. यावर्षीसुद्धा मोठ्या संख्येने लोकांनी याचा सहभाग नोंदवावा असं आवाहन आम्ही तुम्हाला करत आहोत, कारण त्यासाठीच आम्ही अजूनही रजिस्ट्रेशन सुरू ठेवलेलं आहे. धन्यवाद.